कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची जोरदार शर्यत सुरू झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे रायगड जिल्ह्यातील अलिबाग मतदारसंघाकडे आहोत. आज आपण अलिबाग मतदारसंघातील मुरुड या ठिकाणी आहोत. आज आपण मुरुड तालुक्यातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला आमदार कोण. चला तर मग जाणून घेऊया. इथल्याच आहात मुरुडच्या एक दराच्या.
मग एकदा
तुम्हाला काय वाटते, आज आपल्या मतदारसंघामध्ये त्रि- त्रिवेरी लढत आहे, म्हणजे छोटम शेठ आहेत, महेंद्र दळवी आहेत आणि अं, चित्रलेखा पाटील. कोण वाटते तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतं?
मला काय माहिती, शिकलेलं नाही बाबा.
तरी तुमचं मत कोणाला?
चित्रलेखा.
कोण?
चित्रलेखा.
चित्रलेखा पाटील. इथे लोकांच्या भावना ज्या शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील आहेत त्यांना आहे. तिघ जण रिंगणात आहेत, एक छोटम शेठ आहे, महेंद्र दळवी आहे आणि चित्रलेखा पाटील आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
महेंद्र महेंद्र दळवी, महेंद्र कोण दळवी.
महेंद्र दळवी का का वाटतं तुम्हाला असं? काही काय अशी कामं केली ती त्याच्यामुळे?
सगळी बोलतात, सगळी बोलतात ना चांगला, टीव्हीवर येतात.
शंभर टक्के महेंद्र दळवी. तुम्ही तुमचं मत महेंद्र दळवी. ओके, धन्यवाद. इकडे काका आहेत बसले, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. काका, काय वाटते, या वर्षीची निवडणूक ही खूप चुरशीची आहे, तर तुम्हाला काय वाटते, कोण निवडून येईल या वर्षी?
पहिले old is gold.
Old is gold काकांचं म्हणणं आहे.
काय आता सांगू शकत नाही, कारण तिघांची लढत आहे. छोटा महेश, महेंद्र शेठ आहेत, आहेत. महेंद्र शेठ इकडे कार्य चांगलं केलेलं आहे.
हा, सध्या तरी सध्या तरी
सध्या तरी महेंद्र शेठ लागू शकतो.
तुमचं तुमचं पण तेच म्हणणं आहे काका? तुमचं?
आमचं पण तोच म्हणणं आहे.
की महेंद्र शेठ शंभर टक्के निवडून येणार.
हो, येऊ शकतात.
ओके, काकी आल्या ओके, काकी आल्या, काय वाटते का की कोण निवडून येईल यावर्षीच्या निवडणुकीमध्ये?
म्हणजे असा म्हणजे परफेक्ट नाही आहे काही.
कोण येईल ते नाही माहित.
तरी तुमचं मत काय वाटते की तिघ जण आहेत रिंगणात, पण तिघांपैकी कोण येईल?
आता मला तर वाटते अं, हाच येईल, महेंद्र दळवी.
महेंद्र दळवी. ओके. आपल्याला युवा काय दिसत आहेत त्यांना विचारू आपण. काय वाटतंय, यावर्षी कोण निवडून येऊ शकते, तुम्हाला काय वाटतं? महेंद्र शेठ. चित्रलेखा किंवा छोटम शेठ का?
काय तेवढं काय सांगू शकत, आमची शेठ येणार.
महेंद्र दळवी शंभर टक्के.
शंभर टक्के.
काका, तुम्हाला काय वाटतं, कोण येईल? का महेंद्र दळवी का? महेंद्र दळवी का? महेंद्र शेठ इकडे मागे येऊया आपण.
शेठच येणार.
मागे काही आपले ज्येष्ठ आहेत, तर त्यांना तुम्हाला काय वाटते काका, कोण येईल?
मला मतदान नाही, मी पैसे काहीच नाही, मत पण टाकत नाही.
काकांचं म्हणणं आहे की काकांचं मतदानच नाही. आपण अजून पुढे जाऊया. या माझ्या मागे तिकडे काही लोक आहेत, युवा आहेत. काय वाटतं दादा तुम्हाला, कोण निवडून येईल यावर्षी? कोण निवडून येईल यावर्षी? गाडी निवडून
यावर्षी आता मत होईल तसं.
तरी तिघांची इथं लढत आहे. एक चित्रलेखा पाटील आहेत, महेंद्र दळवी आहेत, किंवा त्यानंतर छोटम शेठ आहेत. तर तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी चांगले काम केले ते
याही चांगलं काम केलं म्हणजे तुमचं एकंदरीत नो- वोट नोटाला आपण बघतोय म्हणजे
नोटाला नाही बघायचं, काम व्हायला पाहिजे.
निवडून येईल.
काय म्हणतो?
तिरंगी लढत आहे, एकीकडे चित्रलेखा पाटील आहे, एकीकडे अं, छोटम शेठ आणि एकीकडे महेंद्र शेठ दळवी जे विद्यमान आमदार आहेत. तुला काय वाटते कोण निवडून येईल?
सध्या तरी विकास महेंद्र शेठने केलेला आहे पूर्ण, म्हणजे रस्ते वगैरे सर्व, नंतर पाण्याची सुखसोय वगैरे सगळं केलेले आहेत. त्यामुळे महेंद्र शेठचा शंभर टक्के आहे विजय.
म्हणजे शंभर टक्के महेंद्र शेठ दळवी.
हो हो.
काका, काय वाटते, तिरंगी लढत आहे, कोण निवडून येऊ शकतं? एकीकडे महेंद्र दळवी आहेत, एकीकडे चित्रलेखा पाटील आहेत, एकीकडे अपक्ष छोटम शेठ आहे. तुम्हाला काय वाटते कोण निवडून येईल?
जो काम करणारा माणूस आहे तोच येणार.
कोण?
महेंद्र दळवी.
महेंद्र दळवी. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे चित्रलेखा पाटील किंवा छोटम शेठ आहेत यांचं काम काहीच नाही.
हम्म. काहीच नाही, फक्त दाखवण्यापुरतं आहे, बाकी काही नाही.
महेंद्र शेठ दळवी हे शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के.
तुझं मत काय?
म्हणजे असे मला असं वाटतं की महेंद्र शेठ दळवीच निवडून येतील.
का दळवी शेठ का?
त्यांनी लोकांच्या हिताची बरीचशी कामं केली.
अच्छा,
हा, आणि म्हणून असं वाटतंय की ते जर आले तर पुढे काहीतरी चांगलं करू शकतील.
हे शंभर टक्के तुमचं मत महेंद्र शेठ दळवी.
हा, शंभर टक्के मला असं वाटतं की हा, महेंद्र शेठ दळवीच निवडून येतील.
युवा मतदार आहेत, आपण त्यांना विचारा काय वाटते की या मतदारामध्ये छोटम शेठ अपक्ष आहेत, महेंद्र दळवी जे शिवसेनेकडनं आहेत आणि महाविकास आघाडीकडून शेतकरी कामगार पक्षाकडून शिवताई आहेत. तर काय वाटते, चित्रलेखा पाटील येतील, महेंद्र दळवी येतील की छोटम शेठ येतील?
छोटम शेठ.
का छोटम शेठ का?
छोटम शेठ मदत पण खूप करतात आणि त्यांना कुठल्याच गोष्टीचा गर्व असतो. आमदार झाले तर ते आमदार सारखे वागू शकत नाही. ते माणसाला जसं जसं ट्रीट करतो आपण एका साध्या माणसाला तसंच ते ट्रीटमेंट देणार. आणि त्यांच्याकडे कुठलंही काम घेऊन गेलो तरी पण ते विचारत बसत ना का हे का हे कसं, ते डायरेक्टली ते काम करतात. मग त्यांना ते निधी येऊ दे नको येऊ दे, पण ते स्वतःच्या खिशातून कामं करतात. अशी भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत आणि ते ह्यापुढे करतील. जर ते आले तर चेंजेस होण्याची शक्यता आहे असं आम्हाला तरी वाटते.
काही युवा पिढीचं सांगणं आहे की छोटम शेठ या वर्षीच्या निवडणुकीमध्ये बाजी बनते. इथे तिरंगी लढत आहे, छोटम शेठ आहेत, महेंद्र दळवी आहेत आणि चित्रलेखा पाटील. कोण निवडून येऊ शकतो?
महेंद्र दळवी येणार.
शंभर टक्के महेंद्र.
हा, शंभर टक्के.
का महेंद्र दळवी का?
हे काम आहे तशी त्याची काम आहे.
महेंद्र शेठची काम आहे. काकांचं म्हणणं आहे की महेंद्र शेठ दळवी हे शंभर टक्के निवडून येणार आहेत. ही मुरुडचे नागरिक आहेत, त्यांना ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना विचारूया की इथं तिरंगी लढत आहे, एकीकडे महेंद्र दळवी आहेत, एकीकडे चित्रलेखा पाटील आहेत, तर एकीकडे छोटम शेठ आहेत. तुम्हाला काय वाटतंय की या वर्षीच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
महेंद्र शेठ दळवी.
महेंद्र दळवी का? महेंद्र दळवी का?
विकासाचं काम चालू आहे त्यांची आता. बघे लोक शंभर टक्के.
विकासाची काम शंभर टक्के महेंद्र दळवी. निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
तो आपलं काय माहिती त्यात.
तरी तुमचा अंदाज काय आहे?
हो, आता काय, आता तिघांची हे आहेत ना.
हा,
मला वाटतं शेगावले.
म्हणजे चित्रलेखा पाटील. चित्रलेखा पाटील. धन्यवाद.
आज आपल्यासोबत अलिबाग मतदारसंघामधील मुरुड तालुक्यातील मुरुड शहरातील काही नागरिक होते. काहींचं म्हणणं आहे की एकीकडे महेंद्र दळवी जे इथले विद्यमान आमदार आहेत ते बाजी मानतील, तर काहींचं म्हणणं आहे म्हणणं आहे की महाविकास आघाडीचे ज्या अ, उमेदवार आहेत चित्रलेखा पाटील ते मारतील, तर काहींचं म्हणणं आहे की इथे जे भा- भाजपाशी बंडखोरी करून अ, उमेदवारी अर्ज भरलेला आहे, अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे, ते छोटम शेठ बाजी मारतील. येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीनंतर तेवीस तारखेला आपल्याला स्पष्ट दिसेल की अलिबाग मतदारसंघातून नक्की बाजी कोण मारेल.